बाप रे बाप, तिघी जणी भाजी निवडत आहे. बरं, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
सांग, कोणता आहे तर?
पणाची काठी मुलगा असते की मुलगी असते?
हा, तुम्ही सांगा, कोण असते काठी?
मुलगा.
मुलगा?
हो.
आणि तुम्ही हो बाई सांगा.
मला तर बाई मुलगीच वाटते.
मी सांगू का माझं मत?
हं, सांग.
सांगा.
मुलगी पण नसते आणि मुलगा पण नसते.
मग कोण असते?
कोण असते? कोण असते? तुम्ही तरी सांगा, कोण असते?
कोण असते?
लग्न झाल्यानंतर सुनेच्या खांद्यावर सगळ्या जबाबदाऱ्या टाकल्या जातात. म्हातारपणची काठी ही सुनबाई असते. कारण कारण सासूच्या सर्व दिनचर्येची माहिती ही सुनेलाच असते.
हं.
सुखादुःखाची माहिती सुनेलाच असते. बीपीच्या गोळ्या देण्यापासून या सगळं दुखण्याची माहिती सुनेलाच असते. म्हणून म्हातारपणची काठी ही सुनबाईच असते.
बाप. छान छान छान, बरोबर बोलल्या.